काळी जादू ही अलौकिक शक्तींचा वापर करून दुसऱ्याला नुकसान पोहोचवण्याचा एक प्रकार आहे. यामध्ये मंत्र, तंत्र, विधी आणि वाईट आत्म्यांची मदत घेतली जाते. काळी जादू ही नेहमीच स्वार्थी हेतूंसाठी वापरली जाते असे मानले जाते. या दृष्टिकोनात काळी जादू हे वास्तविक आहे असे मानले जाते आणि त्याचा प्रभाव व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर होतो. तुमच्या घरात वारंवार चिडचिड, दवाखाने, नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, घरी आल्यावर डोकं जड पडतं आणि बाहेर जावं असं वाटत राहतं, घरात अशांत वातावरण असते, सारखे वादविवाद होतात, अचानक कोणीतरी आजारी पडतो, एवढी वर्षे चांगली ड्रायव्हिंग करणाऱ्या माणसाचा अचानक ॲक्सिडेंट होतो, नेहमी समजून घेणारी माणसे अगदी छोट्या छोट्या कारणांवरून चिडचिड करतात, मुले अचानक आजारी पडतात, नोकरीमध्ये प्रॉब्लेम होतात, आर्थिकदृष्ट्या कंगाल व्हायला होते, काम किंवा अभ्यासात मन लागत नाही, मुले आईवडिलांचे अचानक ऐकायचे बंद करतात. थोडक्यात काय तर अचानकपणे सगळं व्यवस्थित चालू असताना जर काही विपरीत गोष्टी घडायला लागतात, अशा अनेक गोष्टी तुमच्यासोबत जर घडत असतील तर मग ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या Sayali Creation या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ बघू शकता. या सोप्या विनाखर्चिक उपायाने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तुमच्या घरातील एकी ही नष्ट होणार नाही. एखाद्या व्यक्तीवर काळी जादू केली आहे ते आपण कसे ओळखावे, त्याची लक्षणे काय आहेत ते आता आपण जाणून घेऊया. काळी जादू झाली आहे असे दर्शवणारी काही लक्षणे. ऊर्जेचा हल्ला झाल्यास हृदयाचे ठोके अचानकपणे वाढू शकतात. तांत्रिक अटक झाल्यास श्वासाची गती वाढू शकते. काळ्या जादूच्या वेळी रात्री भयानक स्वप्ने पडू शकतात. म्हणजेच माणूस अचानक झोपेतून भयानक स्वप्न पडल्यामुळे किंचाळत उठून बसतो. ज्या व्यक्तीवर काळी जादू झाली आहे त्याला एकटेपणा चांगला वाटू शकतो. चार माणसांमध्ये जाऊन बसणे त्याला जास्त असे प्रिय वाटत नाही. काळ्या जादूमुळे नेहमीच राग येऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टींवरून राग करतात. नखांचा रंग काळा होऊ शकतो. भूक लागणे बंद होऊ शकते. काळ्या जादूमुळे आंघोळ करावीशी वाटत नाही. माणूस वारंवार आजारी पडू शकतो. घरातील झाडे न विकसित होणे हे काळ्या जादूचे लक्षण असू शकते. अंगणातील झाडावर किंवा घराच्या भिंतींवर पक्ष्यांचे येणे कमी झाले तर ते काळ्या जादूचे लक्षण असू शकते.
वस्तू जागेवर न मिळणे, घरात नेहमी वादविवाद होणे, महिलेचा अनेक वेळा गर्भपात होणे हे देखील काळ्या जादूचे लक्षण असू शकते. घरातील वस्तू सतत खराब होणे, नेहमी भयानक दुर्घटना होणे, अचानक शॉर्ट सर्किट होणे, त्यामध्ये एखाद्याचा मृत्यू होणे हे देखील काळ्या जादूचे लक्षण असू शकते. अचानक करंट लागणे हे काळ्या जादूचे लक्षण असू शकते. लहान मोठी जखम होणे. जर तुम्हाला वरीलपैकी कोणत्याही एका गोष्टीचा अनुभव येत असेल तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असण्याची शक्यता आहे. या नकारात्मकतेमुळे घरातील वातावरण अशांत होते आणि कुटुंबातील सदस्यांवर त्याचा विपरीत परिणाम होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही हा एक प्रभावशाली उपाय नक्की करा आणि हा उपाय विना खर्चिक असल्यामुळे तुम्ही तो घरच्या घरी देखील करू शकता. एका पातेल्यात पाणी घालून उकळून घ्या. उकळत्या पाण्यात फिटकरी म्हणजेच ज्याला आपण तुरटी म्हणतो ती टाका. ती कोणत्याही दुकानात अगदी सहजपणे उपलब्ध होते आणि 5 मिनिटे पाणी उकळू द्या. तुरटी पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली की ते पाणी थंड करा. पाणी थंड झाल्यावर ते गाळून स्प्रे बॉटलमध्ये भरा. हे पाणी सकाळी सूर्योदय झाल्यावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, बाल्कनी, लिफ्ट, लॉन आणि जिथे उजेड येत नाही अशा ठिकाणी हे पाणी स्प्रे करा. देवाचा जप किंवा श्री समर्थ मंत्र म्हणत घरात पाणी शिंपडा. पुढील 3 दिवस हेच पाणी फरशी पुसण्यासाठी वापरा. म्हणजे लादी पुसण्यासाठी आपण जे पाणी घेतो किंवा जे पाणी घ्याल त्यामध्ये थोडे तुरटीचे पाणी मिक्स करा. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे फरशी पुसताना आतून बाहेरच्या दिशेने पुसून पाणी बाहेर टाका, तरच घरातील काळी जादू बाहेर निघून जाईल. उलट दिशेने लादी पुसू नका. यासोबतच पिवळी मोहरी, गूळ, लोबान, गाईचे तूप मिसळून ऊत तयार करा. सूर्यास्ताच्या वेळी शेणाच्या पोळीवर हा धूप जाळावा. तुम्हाला हे किमान 21 दिवस करावे लागेल. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. उपाय करण्याचे फायदे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुटुंबातील सदस्यांमधील वादविवाद कमी होतात. घरात शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते. काम आणि अभ्यासात मन लागते. घरातून बाहेर पडण्याची इच्छा कमी होते. हा उपाय विनाखर्चिक आणि सोपा आहे. तुम्हाला जर नकारात्मक ऊर्जेचा जास्त त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा करू शकता. जर तुम्हाला त्रास कमी होत असेल तर तुम्ही हा उपाय पंधरवड्यातून एकदा करू शकता. त्रास नसेल तर तुम्ही हा उपाय महिन्यातून एकदा करू शकता. यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही.
थोडा काळ नियमितपणे हे उपाय केल्यास तुम्हाला चांगले परिणाम दिसायला लागतील. म्हणून धीर धरा आणि ही घरगुती उपाय करून पहा. तुमच्या घरात सकारात्मकता आणि सुख येवो हीच आमची शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा उपाय आवडला तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.